नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण शब्दांच्या जाती शिकलो आणि शब्दांच्या जाती शिकल्यानंतर आता आपण प्रयोगाला सुरुवात करणार आहोत. आणि प्रयोग शिकण्यापूर्वी महत्वाची तयारी आपली काय पाहिजे, आपल्याला कर्ता, कर्म आणि क्रियापद ओळखता आलं पाहिजे, तरच आपण प्रयोग व्यवस्थित रित्या सोडू शकू. अगदी स्पर्धा परीक्षेला 7वीची शिष्यवृत्ती, 8वीची शिष्यवृत्ती असेल किंवा पुढच्या ज्या काही पोलीस असेल, तहसीलदार असेल, MPSC या सगळ्या परीक्षांना प्रयोग हा भाषा विषयामध्ये विचारला जातो. त्यामुळं आपल्याला हा घटक इथे जर समजला तर पुढच्या दृष्टिकोनातूनही आपल्याला फायद्याचं होणार आहे. आणि आपण जी आता 7वी 8वीची शिष्यवृत्तीची तयारी करत आहोत त्यासाठी सुद्धा हा महत्त्वाचा घटक ठरणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. आपण प्रयोग शिकण्यापूर्वी वाक्यामध्ये कर्ता कसा ओळखायचा आणि कर्म कसं ओळखायचं त्याच्या ट्रिक्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत. याच्यापूर्वीही क्रियापद हा घटक शिकवताना सकर्मक अकर्मक क्रियापद कसं ओळखायचं त्याच्यामध्ये आपण काही भाग बघितलेला आहे. तर आपण इथे बघूयात की तो गाणे गातो, की याच्यामध्ये आहे क्रियापद गातो, याचा मूळ धातू आहे गा. मूळ धातू काय आहे? गा. आणि त्या मूळ धातूला जर आपण गाणारा, नारा, नारी, नारे असे प्रत्यय लावले तर जे उत्तर मिळतं गाणारा कोण? कर्ता म्हणजे काय? काम करणारा. काम करणारा, जो वाक्यामध्ये काम करतो तो असतो कर्ता. गाणारा कोण? कर्ता. आणि तो काय करतो? गाणे गातो. काय आणि कोणाला असा प्रश्न विचारला की आपल्याला काय मिळतं? कर्म. तो काय गातो? गाणे गातो. आणि म्हणून काय प्रश्न विचारला की उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे कर्म. आता या वाक्यामध्ये तुम्ही ओळखलं, पण इथे खाली ते लागू पडतंय का बघा बरं, की वाजली, वाज हा मूळ धातू आहे आणि त्याला नारा नारी प्रत्यय लावला, वाजणारी, थंडी. आता काहींना काय वाटतो की श्रावणीला, प्रत्येकाला काय, बऱ्याच जणांना वाटतं की पहिला शब्द हा कर्ता असतो, तर तसं नसतं. तर वाजणारी कोण? तर थंडी हा आहे कर्ता. आता थंडी कोणाला वाजली असा प्रश्न विचारला की तुम्हाला उत्तर मिळणार श्रावणीला, आणि मग तुम्ही श्रावणीला लिहिणार कर्म. पण ते चुकतंय. बघा कसं चुकतंय. जर तुम्हाला परफेक्ट कर्म ओळखायचं असेल तर तुम्ही कर्त्याला ने प्रत्यय लावायचा, थंडीने.
इथं लिहिलंय मी, कर्त्याला ने प्रत्यय लावायचा आणि श्रावणीला थंडीने वाजली, क्रियापदाला इथे लालिले आहेच. जर वाक्यरचना तुमची बरोबर आली तर त्यात कर्म आहे. आता इथं श्रावणीला थंडीने वाजली, इथे वाक्यरचना बरोबर नाही, या वाक्यामध्ये कर्म नाही, कर्म नाही. कर्म ओळखण्याची ही ट्रिक्स आहे, कर्म ओळखण्याची ट्रिक्स. जर अशा प्रकारे वाक्यरचना केली, ती वाक्यरचना जर योग्य झाली, वाक्यरचना जर योग्य झाली तरच त्याच्यात कर्म आहे, आणि वाक्यरचना योग्य झाली नाही तर त्यात कर्म नाही, या वाक्यामध्ये कर्म नाही. त्याने आंबा खाल्ला, मूळ धातू काय आहे? खा, खाणारा त्याने. मग आता हा झाला कर्ता, त्याने काय खाल्ला? आंबा खाल्ला. हे कर्म काय कोणाला विचारलं की कर्म मिळतं, पण परफेक्ट आपलं बिनचूक येतंय का बघा. कर्त्याला ने प्रत्यय लागलेला आहे, लाली लागलेला आहे आणि वाक्यरचना बरोबर आहे, आणि म्हणून हे इथे परफेक्ट, इथे कर्म आहे. मला पेरू आवडतो, याचा मूळ धातू काय आहे? आवड. आवडणारा नारी नारे, असं जर आवडणारा कोण? पेरू हा कर्ता आहे. आणि आता परफेक्ट त्याच्यामध्ये कर्म आहे किंवा नाही ओळखायचं, याला ने प्रत्यय लावला, पेरूने, मला पेरूने आवडला आवडली, काहीच बसत नाही, याच्यात कर्म नाही. राणीला साडी शोभते, शोभणारी कोण? शोभ, मूळ धातू, त्याला नारा नारी लावले, साडी हा कर्ता आहे. आता याच्यात कर्म आहे की नाही? कर्त्याला ने प्रत्यय लावा, राणीला साडीने शोभले शोभली, तर वाक्यरचना बरोबर होत नाही, याच्यामध्ये कर्म नाही. आणि इथे एक ट्रिक्स लिहिलेली आहे, जर वाक्यात आहे असेल त्याचा मूळ धातू असं अस असं असतो, झाले असेल वाक्यात तर त्याचा मूळ धातू हो असतो, आणि ज्या वाक्यामध्ये आहे झाले असे शब्द येतात, अशी क्रियापद येतात, ती क्रियापद ती अकर्मक असतात, त्या वाक्यामध्ये कर्म नसतं. ही ट्रिक्स ही सुद्धा लक्षात ठेवायची आहे. आता कर्म ओळखता आलं, कर्ता ओळखता आला की तुम्हाला प्रयोग ओळखणं सोपं जाणार आहे. कर्त्याप्रमाणे क्रियापद बदललं की कर्तरी प्रयोग, कर्माप्रमाणे क्रियापद बदललं कर्मणी प्रयोग, कर्ता आणि कर्माप्रमाणे क्रियापद बदललं नाही तर तो भावे प्रयोग. आणि हे ओळखता येण्यासाठी आपल्याला कर्ता कर्म ओळखता आला पाहिजे आणि कर्ता कर्म ओळखता आलं की प्रयोग समजणार आहे. आणि प्रयोग समजण्याच्या सुद्धा काही ट्रिक्स आपण पुढच्या व्हिडिओमधून घेणार आहेत. याच्या खाली ऑनलाईन टेस्ट दिलेली आहे, त्या टेस्टमध्ये आपण सगळी नमुना उदाहरणं दिलेली आहे. या वाक्यातलं कर्म कोणतं, या वाक्यातलं कर्ता कोणता, कर्म असलेलं वाक्य कोणतं, कर्म नसलेलं वाक्य कोणतं, अशी सगळी उदाहरणं आपण टेस्टमध्ये देणार आहोत. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेस्ट दिलेली आहे, त्याची लिंक दिलेली आहे, त्यावर टच करून ती टेस्ट सोडवायची आहे. व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे आणि आपली यशोदीप प्रकाशनाची पुस्तकं मागवण्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क देखील करायचा आहे. धन्यवाद.